उद्या चाळीसगावमध्ये 9 ऑगस्ट 2024 रोजी आपले सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने पावनभूमी शिवनेरी किल्ला जुन्नर जिल्हा पुणे येथून शिवस्वराज्य यात्रा जी सुरू झाली तिचं उद्या चाळीसगावात आगमन होत आहे.
हा, जोरवेकर बोलतोय. हो, मग मी म्हटलं की पाठवतो माणूस पाठवतो. पाठवतो, मनोजला पाठवतो.
या यात्रेमध्ये प्रांताचे अध्यक्ष राष्ट्रवादी जयंत पाटील साहेब, खासदार अमोलजी कोल्हे साहेब, मेहबूब शेख, फौजिया खान, योगेश गव्हाणे, जितेंद्रजी आव्हाड, अनिल बाबू देशमुख असे मान्यवर त्या यात्रेमध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. या महायुती सरकारचे काळे कारनामे, या महायुती सरकारची जुलमी राजवट, या महायुती सरकारचं प्रशासनाला वेठीस धरून चाललेलं सगळ्या प्रकारचं दडपशाहीचं राजकारण याचा पर्दाफाश करण्यासाठी शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार यांचे होणारे हाल अपेष्टा या सर्व गोष्टींचा उहापोह करून ही जुलमी राजवट घालवण्यासाठी, रयतेचं राज्य आणण्यासाठी शिवस्वराज्य यात्रा उद्या चाळीसगावात येत असून सकाळी 10 वाजता भव्य रॅलीने तिची सुरुवात होईल.
पंचायत समितीला माझा मोबाईल राहिलेला आहे. तू जाऊन घेऊन ये. मी इथं प्रमोद पाटील ऑफिसला आहे.
रॅली घाट रोडवरून अहिल्यादेवींचं अभिवादन करून बाजारपेठ मार्गे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार घालून शिवाजी घाटावर, तदनंतर बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालून सावरकर चौकामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याला अभिवादन करून सदरची यात्रा विराम लॉन्स येथे त्या ठिकाणी जाहीर सभेत तिचं रूपांतर होईल आणि त्या ठिकाणी महायुतीच्या काळ्या कारनाम्यांचा पर्दाफाश केला जाईल आणि रयतेचं राज्य आणण्याचं आव्हान या ठिकाणी जयंत पाटील साहेब आणि अमोल कोल्हे साहेब करतील असं या निमित्ताने मी आपणास सांगू इच्छितो.
मी आपलं बोलतो.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि इतर सहकाऱ्यांचं जे सरकार चाललं आहे, प्रचंड दहशतीखाली आणि राजरोस लूट आणि प्रचंड बेरोजगारी, महागाईचा भडका उठलेला असताना अत्यंत चुकीच्या दिशेने चाललेलं सरकार हे उलथून टाकण्यासाठी माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या आशीर्वादाने प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी 9 ऑगस्टपासून शिवछत्रपतींच्या विचाराचं सरकार आपल्या राज्यामध्ये आणण्यासाठी शिव यात्रा सुरू केलेली आहे आणि सगळ्यांना आव्हान करण्यासाठी ते उद्या चाळीसगावमध्ये येत आहे. तरी माझी सगळ्या चाळीसगाववासियांना माझी विनंती असेल की उद्या या यात्रेसाठी आपण बहुसंख्येने हजर राहावे, ही माझी नम्र विनंती असेल.